shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराच्या खबरबातमध्ये. Nagapur M I D C police ठाण्याच्या हद्दीतील पिंपळगाव माळवी येथील खंडोबा मंदिरात आणि त्यानंतर धनगरवाडी येथील दुकान चोरट्यांनी फोडले. या घटनेला दोन दिवस उलटून गेले, मात्र अद्यापही तपास न लागल्याने M I D C police ठाण्याचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिक चौधरी यांच्या कामगिरीवर प्रश्न निर्माण केला जात आहे. शेअर मार्केटमध्ये पैसे दुप्पट करण्याचे आमिष दाखवून नगरमधील एकाची तब्बल बत्तीस लाखांची फसवणूक झाली. याबाबत सायबर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून नीरज कुमार नागेश्वर ठाकूर यांनी फिर्याद दिली. शेअर मार्केटमध्ये पैसे गुंतवल्यास अधिक नफा मिळवून देण्याच्या नावाखाली अनेकांनी आर्थिक लुबाडणूक होत असल्याच्या घटना घडत आहेत. व्हॉट्सअप ॲप क्रमांकावर लिंक पाठवून त्या आधारे फसवणूक केली जात आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पोलिसांच्या पथकाने शहरातील ख्रिस्त गल्ली व मार्केट यार्ड येथून छापा मारत कर चुकवून आणलेली बहात्तर लाखाची रोकड जप्त केली. या रकमेची निवडणूक शाखेने नियुक्त केलेल्या समिती चौकशी सुरू असल्याचे सांगण्यात आले. चेतन पटेल व आशिष पटेल या दोघांना ताब्यात घेण्यात आले आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पोलीस अधीक्षकांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांची विविध पथके स्थापन करण्यात आली आहे. शाखेच्या पथकाने गुरुवारी संध्याकाळी ख्रिस्त गल्ली येथे छापा मारून चेतन पटेल यास ताब्यात घेतले. त्याच्याकडे साठ लाख नव्वद हजार रुपये आढळले. ही रक्कम त्याने कर चुकवून आणली असल्याचं समोर आल्याने पोलिसांनी ताब्यात घेतला आहे. त्यानंतर मार्केट यार्ड येथील दुसरा छापा मारण्यात आला. तेथून आशिष पटेल त्यास ताब्यात घेतले. त्याच्याकडून बारा लाख चौतीस हजारांची रोकड जप्त करण्यात आली. पोलिसांनी एका पाठोपाठ एक दोन ठिकाणी छापे मारत बहात्तर लाखांची रोकड जप्त केली. रोख रकमेसह दोघांना कोतवाली पोलीस ठाण्यात हजर करण्यात आले असून निवडणूक शाखेकडून नियुक्त करण्यात आलेल्या समितीकडून चौकशी करण्यात येत आहे. दुसऱ्या दिवशी शुक्रवारी तपास सुरू होता. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांच्या अटकेच्या निषेधार्थ भाजप पदाधिकाऱ्यांनी भाजपच्या नगरमधील कार्यालयासमोर शुक्रवारी निदर्शने केली. दरम्यान आंदोलन करताना ताब्यात घेऊन जमावबंदी आदेशाचे उल्लंघन केल्याप्रकरणी तेवीस जणांविरोधात कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. राजेंद्र सूर्यभान आघव, मनोज कुमार भाऊसाहेब गोपाळ, भरत श्रीराम खाकाळ, संतोष पोपटलाल नवलखा, भैरवनाथ चंद्रराज भास्कर, राजेंद्र दादासाहेब कर्डिले, गणेश मधुकर मारवाडे इतर अनोळखी चार ते पाच अशा तेरा जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महायुतीच्या उमेदवाराला सर्वाधिक मताधिक्याने निवडून आणण्याचे काम राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष करेल. उपमुख्यमंत्री व पक्षाचे अध्यक्ष अजित पवार यांच्या सूचनेनुसार लोकसभा निवडणुकीची व्यूहरचना आखली जाईल असे प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केलं आहे. शहरात लोकसभेच्या पार्श्वभूमीवर नगर दक्षिण जिल्हा राष्ट्रवादी पक्षाची बैठक नवनियुक्त जिल्हाध्यक्ष बाळासाहेब नाहाटा यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली. या बैठकीत लोकसभा मतदारसंघातील महायुतीच्या उमेदवाराच्या प्रचार संदर्भात प्राथमिक चर्चा झाली. प्रचाराचे नियोजन, मतदारसंघातील बैठका याबाबत नियोजन केलं आहे. शहराच्या खबरबातमध्ये ते थांबूयात, मात्र तुम्ही पाहत राहा न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्री.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.